ठेवू का तिथं ठेवू? ऐकताय? अरे रोमनवा ठेवली कोंबडी, अरे कोरडोल हिथं ठेवू की तिथं ठेवू? हे चांगल्या बोले आवाज आला एवढा झाला म्हणजे तुम्ही जागाव. आता लांबोऱ्याचा रेडा, अरे रेडा रेडा आहे. एक कायम लक्षात ठेवायचा, अशा किती भाकड असल्या त्यांना गाभण करणारा रेडाच पाहिजे. कायम लक्षात ठेवायचं, रेड्याशिवाय ह्यांचं मार्केट नाही. म्हणून काय म्हणतोय, त्यांचीच चाल घ्या. चुडी मजा न देगी. हा दावा दा विशेष बरी बघ. अरे सनकी हाय जरा येडा, हा अरे सनकी हाय जरा येडा, कसं लावणार त्याला शेडा. कासरा कासरा उसको शेडा बोलते. सनकी हाय जरा येडा, कसं लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, येडा लांबोरा मोडतोय बेडा, आज या म्हशीवर चढलाय रेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, लांबोरा मोडतोय बेडा, आज या म्हशीवर चढलाय रेडा.
हाय जरा येडा, कसा लावणार याला शेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार याला शेडा.
लांबोरा मोडतोय बेडा, लांबोरा मोडतोय येडा, आज म्हशीवर चढलाय रेडा.
सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा.
मी तुमच्या गळ्यात चुका करणार, जर चुका असतील तर. मी सांगताना सांगितलं मंडळी, अगं ये मंदा बनकर धंदा, पहिलीच ओळ आहे. आणि तेव्हा म्हटलं माझ्या राधेवर मी बोलत नाही, गवळणीवर बोलतोय. आणि विषय काय दिला, आणि याची राधा गवळण ह्यांची धाव इथपर्यंत. मला काही तर नागा बोलायचं नाही, मला एकेरी बोलायचं नाही, त्यांच्या घरापर्यंत जायचं नाही, काही काही नाही. जे शक्यतो नाही ते मला बोलायचं. आणि त्या गोष्टी गायला मी नमन करतो 2 मिनिटासाठी, पण बाकीच्या पण गोष्टी करतो. अरे प्रश्नाची उत्तरं फोडतो, दिलेली आहेत आपण प्रश्नाची उत्तरं मान्य केलेली लोकांनी. गेल्या 3 वर्षात 5 प्रश्न फोडलेले आहेत बाबूरावल्या घराण्याने. खायची गोष्ट आहे काय? 3 वर्षात तुम्ही किती फोडले? मग त्याच्यासोबत हे जरा जिरलं पाहिजे. काय म्हणतोय, काय म्हणतोय त्यांचा विषय, ते माकडांचा विषय. काय करणार ही माकडं? अरे त्या माकडान लंका जाळली, सीतेला मागं आणली त्यांनीच. ही आदिमाया जी तुमची श्रेष्ठ करता ना सीतामाई, त्या सीतेमाईला म्हणजे ती सीतामाईला मागं आणण्यात खरी भूमिका त्या माकडांची होती. म्हणून काय म्हणतोय, हा चालू होती. असा महादेव मोठा जती, अरे त्याची अर्धांगीन पार्वती, किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. ज्यांना समजना भेकड न ती गेली, ज्यांना समजता भेकड ती गेली तोंडात मुतून माकड. ज्यांना समजता भेकड.
गेली तोंडात मुतून माकड.
याला समजता भेकडन गेली तोंडात मुतून माकड. याला समजता भेकडन गेली तोंडात मुतून माकड.
किती ज्ञान असं तो कड, किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड.
भेकड गेली तोंडात मुतून माकड. याला सावताना भेकडन गेली तोंडात मुतून माकड.
एक गाणं, पहिला ठोका आमचा, पहिला ठोका आमचा. काय हा विषय की वरवरच्या बोलायच्या नाहीत. इथं ज्ञानीवंत आहेत. हा गुहागर तालुका आहे, लांबनं लांबनं माणसं आलेली आहेत आणि त्यांना त्याच भाषेमध्ये हा शक्तीतुरा कळला पाहिजे आणि तो कळवण्याचा प्रयत्न. पहिला ठोका. गवळण तुमची चुकली बुवा, अजिबात चुकली. ज्ञान वाढवा, ज्ञान वाढवायची गरज आहे. तुम्ही गाण्याचा भाग दिला नाही हरकत नाही, मी बोललो होतो, नसेल तर मी त्याच्यावर काही बोलणार नाही, हरकत नाही, कारण मुळारामाचा गण आहे तो. फक्त रसिकांना येडा बनवण्याच्या नादात त्याला चूक ठरवता येणार नाही, ही तुम्हालाही नाही मलाही नाही. त्याच्यामुळे ते तुम्ही तारतम्य बाळगलं, त्याचा मी सन्मान ठेवतोय. माझ्या बारीचं पहिलं गाणं घ्या आता. टिव टिव करते उचलून धरते. आता विषय काय बघा, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ. हा, मला बोल बच्चन बोलणार. आणि हे जे करतात काय कीर्तन करतात की भजन करतात, ही बोलबच्चनगिरी नाही. अरे आमच्या बोलबच्चनगिरीमध्ये थोडी विनोदी शैली आहे. सकाळी 3:30-4 वाजेपर्यंत रसिक थांबलेले आहे. अंडू समजा मेरे को. अरे विकास लांबोरे बोलते काय म्हणतात ऐक, टिव टिव काय झालं, घरच्या देवात नड, घरच्या देवात नड, आला आला आला. आमचं वैभव पवार आहेत, उद्या मी फरमाईश देणार आहे ना. असा झेंड्यातच बैल घालतो आपण. सुट्टी जर व्यवस्थित नसल बैलांची, ये पोरांनो, सुट्टी बैलांची पद्धतशीर नसल तर बैल झेंड्यातच जाणार. आणि ह्यांचं दोन्ही बैल झेंड्यात गेलं बुवा, परतान कसा करतात बघा. वैभव पवार उद्या म्हणणार आला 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 आला. हे फक्त इथं भागून जायचा नसता तर घरात जाऊन ह्यांचा नाद करायचा असतो. हा असं बैलगाडी नांगरणी स्पर्धा आपल्याला सगळं जातं. यांना जरा कुठं म्हटलं गाडी नंबर 15 भाषा, तर मला लागे म्हणाले झाडूवाला आहे म्हणा ST स्टँडला. आणि हे करतोय काय, अरे गीतकार आहे, कविता संग्रह आपला आहे अमेझॉनला, आपला चारोळी संग्रह आहे, अरे 5 शॉर्ट फिल्म आहेत, 2 नॅशनल अवॉर्ड आहेत आपल्याला. परंतु मला गांडू समजता का तुम्ही? हे समजतात मला. म्हणून काय म्हणतोय, हे डावाज ऐक, आज तुझ्यावर पण गाणं आणलंय. नाद करते, नाद करते माझा भाग, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड बंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ किती करशील तुझीच तुलाल, करशील अरे तुझीच तुलाल.
किती करशील अरे तुझीच तू लाल, किती करशील अरे तुझीच तू लाल.
टिव टिव करते अरे उचलून धरते, टिव टिव करते उचलून धरते, किती वंगाळ किती बडबड वंगाळ.
किती करशील तुझी तू लाल, असं हे पडून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल.
येते ही किम एवढाच किम मारतो बडाया, बघते झपकन उडाया,
बघते झपकन उडाया, बघते झपकन उडाया.
कशाला धडपड उगाच पडपड लागली सरडाया, जाशील बाजू काढाया,
जाशील बाजू काढाया, जाशील बाजू काढाया.
हवी कशाला आहे ही उठा ठेव, हवी कशाला ही उठा ठेव, होतील जीवाचे हाल, होतील जीवाचे हाल. हे पळून आभाळ असं पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल.
असं पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, असं पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल.
या ठिकाणी शक्तीतुरा कलगीतुरा म्हणजे फक्त याच्यावर चिखलफेक कर, त्याच्यावर चिखलफेक कर, काही नाही. विकास लांबोरे जरासं नमन करतो, पण त्याच्या पलीकडे पण काहीतरी देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला मंडळ आहे, आमच्या लेकीबाळी आहेत. माझं एकच म्हणणं आहे की आपला बाप कसाही असो, तो फाटका असो, पण आपला बाप आहे, तो श्रीमंत आहे. जोपर्यंत आपली मुलगी ताब्यात आहे, आपल्या मुलीला हळदीची बोटं लागली की बापाचा ऊर असा श्रीमंतासारखा होतो. म्हणून पोरीनो एकच मेसेज आहे, कधी आयुष्यात पळून जायचं नाही. काय म्हणतोय, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून.
आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
तुरेवाल्याचं मरण काय होतं की जेव्हा जशी अशी रात्र सरत असते, जसा एक एक मिनिट सरतो 3च्या नंतर 3:30 4च्या नंतर तो एक एक तासाचा वाटत असतो. प्रत्येकाला लांब लांबचा प्रवास दिसत असतो. कोणी मंडणगडवरून आलेला असतो, कोणी दापोलीवरून आलंय, कोणी खेडावरून आलंय. त्याच्यामुळे आम्हाला असं घाईत घ्यायला लागतं. त्यांचे भाग पण द्यायचे असतात, त्यांच्यावर थोडंसं त्यांच्यावर वरचढपणा करून दाखवायचा असतो, किंवा करून दाखवायचा म्हणजे ते रसिकांनी ठरवायचं की ज्ञानाला कोण बाबा वरचढ ठरला, कुठल्या गाण्याने वरचढ ठरला, ह्या गोष्टी रसिक ठरवत असतात, ते शाहीर नाही ठरवत. त्याच्यामुळे आमची जरा अग्निपरीक्षा असते तुरेवाल्यांची विशेषतः. या ठिकाणी फरमाईश आहे की मुन्ना आणि मोराबैल यांची नांगरणी स्पर्धा गीत घ्यायचं आहे. आणि कोणाचं घ्यायचं आहे? सुंदर फॅन्स क्लब लांजा रत्नागिरी कात्रज पुणे याकडून 500 रुपयाचं पारितोषिक, त्यांचं गाणं घ्यायचं आहे. तत्पूर्वी एक समाज प्रबोधन गीत घेतो जे सगळ्यांना माहिती आहे. शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मॉप, काढून कॉन्ट्री आणले कंट्री आणि पावशराच्या पोटल्या. हे पोरांनो, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या बाटल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रानमाळावर एवढ्या कुठल्या रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
आज आमची गावं ओस पडली आहेत, घरादाराला टाळी लागली आहेत का? अर्धी घरी आमचे घरं बंद आहेत का? तर पोरच कोण देत नाही गावास हो. मुंबईवाला पाहिजे आणि पुण्यावाला पाहिजे. म्हणून पोरेनो काय म्हणतोय, काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी, कुठं जायचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
शाहीर राजा श्रीकांत <laughs> या ठिकाणी तुमच्या मामाच्या गावी आई पद्मावतीच्या प्रांगणात आज बारी झालेली आहे. अरे भागाला भाग दिलेला आहे, चालीला चाल दिले. ही जनता ठरवेल की कोण कलगी तुरा या ठिकाणी वरता ठरला, तुरा ठरला की कलगी. शाहीर राजेश निकम लक्ष असावा. या ठिकाणी दोन फरमाईश आलेले आहेत, बैलांवरती आलेले आहेत. तत्पूर्वी मी एकच म्हणेन की आज लागोपाठची 11वी बारी, 11 बाऱ्या. मला हे सगळे बेसूर म्हणतात हो, पण 11 बाऱ्या लागोपाठ, अजून दोन आहेत, 13 बाऱ्यांचा रेकॉर्ड आहे हा. एक बारी कॅन्सल झाली तर 14 बाऱ्या होत्या. आणि एवढ्या बाऱ्या असून माझ्या या पद्मावतीच्या कृपेने, नटेश्वराच्या कृपेनं आवाज हाय तसाच आहे. मग बेसूर कोण? शक्तितुऱ्याच्या इतिहासात घाणेकर बोले केले असतील, त्यांचं काय आपल्याला रेकॉर्ड माहिती नाही, म्हणजे किती बाऱ्या कंटिन्युअसली केल्या. पण सध्या परिस्थितीमध्ये लागोपाठ हा लांबोरा रेडा आहे. हा बकासुरच आहे इकडचा. परतांमध्ये ए डावाचा, परतांमध्ये भेंडी झेंड्यात नाही गेला आपला बैल. हे जबरदस्ती करतात म्हणून येऊन बघा ना, लांबोरी बुवांचा असंच प्रेमाने पण नाद करा आणि हा आवाज टिकतो असल्या विठू माऊलीमुळे. हे माझ्या आता 4-5 बाऱ्यांना होता, अजून होते, आम्ही शकण्यामध्ये होतो, पण हा आवाज तुमच्यापर्यंत टाचणीसारखा नेतात ही आमची पोरं. साऊंडवाल्यांचं क्षेत्रात हे असं नाव आहे. सगळ्यांच्या आधी यायचं 4 वाजता, सगळ्यांच्या आधी, बुवांच्या आधी 4 ते 5 तास यायचं. हे 10-15 लाखाचं सामान लावायचं. जरा कुठं व्होल्टेज जास्त आला, कमी आला, पाऊस पडला की जरा बॅटरी गेली की 1 लाख रुपयाचं नुकसान. त्या लाईटी लावायच्या, दिसताना एकदम झमझमीत. आणि यायचं सगळ्यांच्या आधी 4-5 तास आणि जायचं सगळ्यांच्या नंतर 4-5 तास. आणि हे एवढं रिस्क. आणि मग आमच्यासारखे शकणे म्हणणार, हे जरा वरले जमत नाही, हे जमत नाही, व्होल्टेज त्या प्रेशरच्या ह्याच्यात होतं. पण साऊंड क्षेत्र हे पवित्र आजच्या घडीला दादा या ढोलक्याने झांजे इतकं पवित्र आहे. आणि तू ते टिकवलंस. तुझ्यासारख्या अनेक माझा सूरज मालपेकर म्हणून तुझ्यासाठी गाणं मी कधी बोललो नाही, एक बोललो होतो पण मला आवडलं नाही, आज गाणं बोलतो तुझ्यासाठी. माझ्या डावाजासाठी टाळ्या वाजव रे, माझ्या डावाजासाठी टाळ्या वाजव. माझी हॅट्रिक आहे इकडं, त्यानं 4 वेळा वाऱ्या मारल्या तिकडं, मी त्याचा रेकॉर्ड मोडीन एकदा. बघ इकडं काय सांगतोय, सोनं केलं आयुष्याचं. याचा चेहऱ्यावर जाऊ नका, हा दिसतो साधा, खतरनाक गँग होता, पण माणूस तेव्हा अंडीला असताना थोडं हिसकाने वाढतो. आज नाद केला पण वाया नाही गेलाय, आम्ही नाच केला पण वाया नाही गेला, तू नाद केला पण वाया नाही गेला भेंडी. म्हणून सोनं केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान, सोन केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान, साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने.
साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं.
सोन केलं आयुष्याच, सोन केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान. सोन केलं आयुष्याच त्यान अनोख्या नादान.
साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादा.
क्या बोलते पब्लिक? आवडलं? Thank you, I love you. दोन फरमाईश आहेत बैलांच्या, घ्या. या सगळ्या नांगरणी स्पर्धेत मुन्ना बैल आणि मोरा बैल फरमाईश आहे, घ्या. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची ही वट. या सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची ही वट. आमच्या मोरा, आमच्या मुन्ना मोऱ्या बैलानी, आमच्या मुन्ना मोरा बैलानी असा वेगाचा लावलाय शेवट. सगळ्या नांगरणी स्पर्धेत
लय भारी त्यांची वट. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची वट.
आमच्या मुन्ना मोरा बैलानी, मुन्ना मोरा बैलानी असा वेगाचा लावलाय शेवट.
सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची वट. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची वट.
या ठिकाणी आम्हाला आणून पोटच्या मुलासारखं आम्हाला इथपर्यंत आणणारे आमचे वल्लभ महाडिक, त्यांचा हरत आणि त्यांचा सुंदर बैल. एक फरमाईश आहे, सुंदर बैल कात्रज पुणे या विभागातून त्यांचे मालक आमच्या कोकणचा बुलंद आवाज तो जसं त्याचं तुला समजून धुरळ्याला मारती विजयी बुंकर, तुला समजून धुरळ्याला मारती होणार तुम्हाला. या ठिकाणी ज्यांना कुणाला नाचायचं आहे त्याचे नाचायला या.
युट्यूबला आपला हे असतो काय, म्हणजे आता जर तुम्ही चॅनल खोलला तर एका वर्षात फॉलोअर्स सबस्क्राईबर करायचे असतात काय एका वर्षात?
आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर राजेश बुवा निकम कृपया आरतीला या, आपण आरती करूया. प्रत्येक गोष्टीचा शेवट सुंदर गणाची मूर्ती गणाला वाळूया आरती.
उंदरावरी निर्मिणारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
पद्मावतीला ओवाळू आरती, स्वयंभू देवाला ओवाळू आरती, नवलाई देवीला ओवाळू आरती, विठ्ठलाई देवीला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठ्ठलाई देवीला ओवाळू आरती,
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी, उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
या विठूचा गजर हरी नावाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नावाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी द्यावा माटीला.
वाळवंटी.